Channel B आणि Kolhapur Centre of Art and Culture यांच्या वतीनं दिवाळीनिमित्त अठरा ऑक्टोबरला सायंकाळी सहा वाजता कॅन्डल लाईट स्वरसंध्या हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सायबरमधील आनंद भवन ऑडिटोरियममध्ये होणाऱ्या या कार्यक्रमात इंडियन आयडॉल स्पर्धेत अंतिम फेरीत पोचलेले चैतन्य देवडे कलाविष्कार सादर करणार आहेत. या मैफिलीसाठी ऑनलाईन देणगी प्रवेशिका उपलब्ध आहेत. क्यू आर कोड स्कॅन करून या ऑनलाईन प्रवेशिका मिळवता येतील. चॅनेल बी आणि Kolhapur Centre of Art and कल्चरच्या वतीनं शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबरला संध्याकाळी सहा वाजता कॅन्डल लाईट स्वरसंध्या ही गाण्यांची मैफिल होणार आहे. इंडियन आयडॉल स्पर्धेत गाजलेले चैतन्य देवढे हे माऊली नावानं प्रसिद्ध आहेत. त्यांचा स्वराविष्कार अनुभवण्याची संधी कोल्हापूरकर रसिकांना मिळणार आहे. सायबरमधील आनंद भवन ऑडिटोरियममध्ये हा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमासाठी चारशे नव्याण्णव आणि आठशे रुपयांच्या देणगी प्रवेशिका उपलब्ध असून त्या ऑनलाईन स्वरूपात घेऊ शकता. त्यासाठी आपल्या टी व्हीच्या स्क्रीनवर दिसणारा क्यू आर कोड स्कॅन करावा लागेल किंवा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. या कार्यक्रमासाठी मेनन पिस्टन कंपनीचं विशेष सहकार्य असून सहप्रायोजक म्हणून बी जी चितळे डेअरी, यामाहाचे डीलर रेवरेड यामाहा यात आहेत. इंडियन आयडॉलद्वारे घराघरात पोचलेल्या आणि देशभरात लोकप्रिय बनलेल्या चैतन्य देवढे उर्फ माऊली यांची संगीत मैफिल अनुभवण्यासाठी रसिकांनी ऑनलाईन प्रवेशिका घ्याव्यात असं आवाहन Kolhapur Centre of Art and कल्चरच्या वतीनं करण्यात आलंय.